हे बघा मित्रांनो, आपण त्र्यंबकेश्वर मध्ये आलेलो आहे. live दर्शन आहे बघा. हे पार्ले कोणतं आहे? टायगर, टायगर फ्री मध्ये मिळालेला आहे. टायगर बिस्किट फ्री मध्ये मिळालेला आहे त्र्यंबकेश्वर मध्ये. त्र्यंबकेश्वर हे बघा, फ्री मध्ये मिला हुआ है मुझे. ये देखो, ये फ्री मध्ये फ्री में मिला है मुझे, मैं ये है. त्र्यंबकेश्वर मध्ये आलेलो आहे बघा गर्दी. हे बघा, खूप मस्त व्ह्यू आहे. So beautiful. I like it. Just looking like a wow, just looking like a wow. देखो, हे बघा, त्र्यंबकेश्वर मध्ये आहे हे. त्र्यंबकेश्वरले मंदिरात जाऊ ना, मंदिरात, मंदिर मंदिर सत्याऐंशी लाईव्ह वर.
बंद कर ना.
खूपच गर्दी आहे त्र्यंबकेश्वर मध्ये. हे बघा, हे काय फुलं काय काय आहे बघ- बघा बरं एकदा काय आहे. फुलं आहे गुलाबाची, मी चालवलं नाही.
काय करतो बाहेर तुम्ही? इथून घ्या दर्शन, चला फिरायला जाऊ दुसरीकडे.
घे ना मग इथूनच दर्शन.
चला इथून वापस
घे दर्शन.
चला वापस.
हो ना, घे ना दर्शन घे ना. गव्हाणे सर दर्शन घेत आहेत. <laughs>
कोण आहे मी?
किती जण पाहायला लागले पा, एक्क्याऐंशी जण डायरेक्ट तुला पाहू राहिले. <laughs> हा, हे विशाल गव्हाणे सर भगवान या महादेवाच्या दर्शन घ्यायला आले त्र्यंबकेश्वरला.
मोबाईल
लवकरच पोलीस बनवू दे असं मागणं केलेलं आहे.
बस.
हे बघा खूप लाईन. हे बघा टायगर, टायगरचे जे फुकटचे होते ते पूर्ण खिशामध्ये भरलेले आहेत वाटतं. हे बघा छोटी मुलगी आहे पण बघा चार पाच भरलेले आहे.
वापस.
हे बघा गर्दी, खूपच गर्दी आहे. एवढी सारी गर्दी झालेली आहे इथे. हे बघा छोटा बच्चा शी शंभूड आलेला आहे. हे बघा खूप खूप गर्दी म्हणजे अप्रतिम म्हणजे गर्दी इथं विचार. Bye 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 bye. हे बघा विशाल सर पण फोटो काढत आहेत आमचे. विशाल गव्हाणे सर भावी पोलीस,
अरे बस.
भावी पोलीस आहेत. इथं फक्त मागणी मागायला आलेले आहेत की मला लवकर पोलीस बनवू द्या आणि महादेवाच्या कृपेने यंदा पोलीस भरती होतील ह्या आशीर्वादानेच इथून जाईल हा.
झालं का? झालं का? झालं का?
हम्म.
चला वापस चला.
एक वेळेस तुम्ही येऊन बघा इथं. खास मेन बात म्हणजे हे खास मेन गोष्ट म्हणजे टायगर टायगर बिस्किट फ्री मध्ये मिळालेला आहे.
भेटला.
एंट्री केल्या केल्या डायरेक्ट. मन एवढं प्रसन्न होऊन गेलेलं आहे. हा दोस्त आपल्याकडे बघून याच्या मनात वाटत आहे याला काय करत आहे ते. लाईक करा नक्की. हे बघा, मी डायरेक्ट लाईव्ह दर्शन दाखवतो तुम्हाला. तिकडं आहे, तिकडं पार तिकडं जावं लागतं, पण ते खूप गर्दी आहे ना तिकडं.
हे काय करायचं तिकडे जाऊन? चालला आता.
हा गडी खूपच मोठं सामान घेऊन चालला आहे. असं वाटतंय की लग्न झालेलं नाहीये, नवरी चांगली मिळू दे याच्यासाठी.
अरे बाबा,
<laughs> पण मला काही नाही. हा बघा, हा पण मित्र गुलाबाचं फुल चालवलेला आहे.
व्हॅलेंटाईन डे.
असं वाटतंय की लग्न झालेलं नाहीये, असं चांगली बायको मिळू दे किंवा याच्यासाठी हे प्रयत्न चालू आहेत. पण आम्ही काय ना जस्ट एन्जॉयसाठी आलेलो आहे. आमचे विशाल सर आलेले आहेत, वाशिम जिल्ह्यावरून आलेले आहेत खास आम्हाला भेटायला इथं महादेवाचं दर्शन करायला. फक्त एवढं करा, महादेवामध्ये येताना असं कॉलवरती बोलू नका, एवढीच विनंती आहे. कारण आपण इथे चांगल्यासाठी आलेलो आहोत. हा मित्र फोटो शूट करतोय. चला आता तर वापस जाऊ. होय, एक्झिट गेट नाहीये विशाल. आपण इकडून आलो पण इकडून वापस नाही जाऊ शकत.
गरज पडली होती.
अरे रिटर्न नाही जाऊ दे तिकडनं. विचार, रिटर्न जाऊ देत नाही. अरे नाही जाऊ दे.
त्याला खाली उतरायला लाव ना.
यांना आलंय.
इकडून जाऊ चल.
गेट बंद आहे.
ए तिच्या
चल तिकडून जाऊ, उडी मारू.
नाही रे बाबा, जाता येत नाही.
अरे ते करतो पण
पाहू दे लोकांना, सर्वांना, भावी भक्तांना.
चलो.
हा हे बघा विशाल सर, गव्हाणे सर आहेत ते, भावी पोलीस.
होणार आहे.
काय original.
देवाला आपण.
Hello, hi. Subscribe, like आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा.
हा विशाल सरची बॅग आहे.
उलट तू.
गर्दी खूपच आहे.
गर्दी खूप आहे.
हा, खूपच गर्दी आहे सर. <laughs>
खूपच आहे.
हे बघा मॅडम कसे बघा. एम एस एफ पंधरा हजार रुपये पेमेंट. सेल्फी. वाव.
ठीक आहे.
माझी एकच चप्पल आहे, एक चप्पल गायब झाली. अरे एकच चप्पल आहे, गायब झाली. कोणाला जर दिसत असेल तर सांगून द्या. हे बघा अशी चप्पल आहे, एक चप्पल गायब झाली.
दरी दरी.
अरे मिल गई, विशाल सरले मिळली. पांडुरंग पांडुरंग.
अरे.
नका पेढे नका देऊ आम्हाला, आम्ही पेढे खात नाही, आम्ही जास्त गोड खात नाही.
बंद कर रे मोबाईल.
अरे भावी भक्तांना बघू दे, थोडासा आनंद घेऊ दे. तू फक्त मिसळचा मेळ लाव, मिसळ खायची मला. काय तिथं
वडापाव आपली कोणता
हे काय बघू राहिले सर?
इकडे पाहुणे गेले राशी.
राशी भविष्य के आशिक.
तुमची कोणची रास आहे? तुम्हाला कोणता आणायचं आहे सांगा.
ते आणि बंद करा ना.
गव्हाणे सर और माय. कंटाळले की काय लाईव्हला? ओ विशाल, मिसळ खायची. विशाल, मिसळ चाल, मिसळ मिसळ नका बाबा, ती मी लावत नाही. हे बघा, युनियन बँकने किती तरक्की केलेली आहे. डायरेक्ट लाईव्ह दर्शन दाखवते युनियन बँक. अरे वा, हे त्र्यंबकेश्वर. फोटो क्लिक करणं चालू आहे. इथे चपला भरपूर आहेत, पण चपला चोरणं
है तो एंट्री है.
चपला चोरू नये. भोजनालय, पण बकवास जेवण आहे इथलं, मी खाल्लेलं आहे. मिसळ तर कशीच खाऊ नये. पाणीपुरी आहे इथं, पाणीपुरी खातो मी. हा
बोला.
द्या हो एक प्लेट.
घ्या पाणी पिऊ. चल पाणी लेट मोबाईल पहिले.
राहू दे, राहू दे.
पाणी का थोडा ते साधा पाणी. हा, प्यायला पण नाही, प्यायला पण नाही.
प्यायला पण नाही. हो दादा, चला.
तर
इथं होती स्वस्तात होती दहा रुपयाला पाणीपुरी.
पोट भरून घेऊ.
दहा रुपयाला स्वस्त पाणीपुरी होती, पण पाणी प्यायला नव्हती. म्हणजे मेलं का डायरेक्ट वरती दर्शन. हे नंगे पुंगे नाही, हे हे आहे घातलेले आहे. मला वाटलं नंगे पुंगे आहे. जय गौ माता. हे बम बम बोले.
इथं आलेलो आहे, बघू राहिलो काही आहे का. अति टेन्शन मध्ये दिसू राहिला ते.
चार तीन चार घंटे लागत मग बारा.
अरे बंद कर रे माय.